नमस्कार मित्रांनो, आज एक प्रश्न पाहणार आहोत ज्ञानाच्या शोधामध्ये.
लसूण खाल्ल्याने काय फायदा होतो?
तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.
उत्तर आहे मित्रांनो, लसूण खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि हृदयाचे आरोग्य सुधारते. कांदा खाल्ल्याने काय फायदा होतो? उत्तर आहे मित्रांनो, कांदा खाल्ल्याने रक्त शुद्ध होते, पचन सुधारते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते.
असे दररोजचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ज्ञानाचा शोध. धन्यवाद.